निवासी उपजिल्हाधिकारी यांच्या घरी गबाड सापडलेला आहे. लाच घेताना खिरोळकरांना अटक झाली आहे. घराची झाडाझडती घेतल्यानंतर घरामधून तब्बल अठ्ठावन्न तोळं सोनं, साडेतीन किलो चांदी हस्तगत करण्यात आलेली आहे. किरोळकरांच्या घरातून एकूण सदुसष्ट लाखांची संपत्तीही जप्त करण्यात आली आहे. छत्रपती संभाजीनगरमधील निवासी उपजिल्हाधिकारी विनोद किरोळकर यांच्या घरी गबाड सापडले. छत्रपती संभाजीनगरचे तिसगाव परिसरातील सहा एकर आणि सोळा गुंठे वर्ग दोनची जमीन वर्ग एक मध्ये रूपांतर करण्यासाठी निवासी उपजिल्हाधिकारी विनोद किरोळकर आणि महसूल सहाय्यक दीपक त्रिभुवन यांनी तब्बल एक्केचाळीस लाखांची मागणी केली होती आणि त्यातील तेवीस लाख त्यांनी अगोदरच घेऊन ठेवले होते आणि उर्वरित अठरा लाखांपैकी पाच लाखांची लाच काल स्वीकारताना पथकानं रंगेहात त्यांना पकडलंय. किरोळकराच्या घरातून एकूण सदुसष्ट लाखांची संपत्ती जप्त करण्यात आली आहे. कारवाई दरम्यान किरोळकर यांच्या केबिनमध्ये पंच्याहत्तर हजार रुपयांची रोख रक्कम आढळलेली आहे, आयफोन आढळलाय आणि त्यानंतर किरोळकरच्या घराची पोलिसांनी झडती घेतली. यामध्ये तेरा लाख रुपयांची रोख रक्कम, सुमारे एकावन्न लाखांचे पाचशे एकोणनव्वद ग्रॅम सोनं आणि तीन किलो पाचशे त्रेपन्न ग्रॅम अशी सुमारे तीन लाख चाळीस हजारांची चांदी जप्त करण्यात आलेली आहे. रात्री उशिरापर्यंत छत्रपती संभाजीनगरचे निवासी उपजिल्हाधिकारी विनोद किरोळकर यांच्या घराची पोलिसांनी झाडाझडती घेतली आणि त्यानंतर एवढं गभाड हे त्यांच्या घरातून पोलिसांनी जप्त केलेलं आहे. किरोळकरांच्या घरामधून एकूण सदुसष्ट लाखांची संपत्ती जप्त करण्यात आलेली आहे आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर तपशील आपण जाणून घेऊया. संभाजीनगरहून विजय चिडे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. विजय, आपण पाहतोय जवळपास चार ते पाच लाख नव्हे तर पन्नास लाखांची लाच मागण्यात आलेली होती आणि उर्वरित लाच मागताना पथकानं रंगेहात अटक केलेली आहे आणि त्यानंतर पोलिसांनी झाडाझडती घेतल्यानंतर एवढी संपत्ती ही उपजिल्हाधिकारी उपजिल्हाधिकारी यांच्या घरातून सापडली आहे. तपशील.
नक्की तेजस, जर पाहिलं तर छत्रपती संभाजीनगरच्या तिसगाव परिसरामध्ये असणाऱ्या सहा एकर वर्ग दोनची जमीन जी आहे ती वर्ग एक करण्यासाठी ही लाच जी आहे ती मागण्यात आली होती. त्यानंतर जे संबंधित फिर्यादी आहे त्यांनी यातील बावीस लाख रुपये जे आहे ते देखील निवासी उप जिल्हाधिकारी जे आहे विनोद किरोळकर यांना दिले देखील होते. मात्र त्यानंतर पुन्हा पैशाचा तगादा जो आहे तो त्या विनोद किरोळकर यांनी त्यांना लावला होता आणि त्यानंतर त्यांनी थेट लाचलुचपत विभागाकडे जे आहे ती याची तक्रार केली होती आणि त्यानंतर काल त्यांना रंगेहात पाच लाख रुपये लाच स्वीकारताना जे आहे ते एसीबीने ताब्यात देखील घेतलेलं आहे. त्यानंतर रात्री उशिरापर्यंत त्यांच्या घराची झाडझडती घेण्यात आली. यामध्ये सदुसष्ट लाखाची संपत्ती जी आहे ती देखील आता जप्त करण्यात आलेली आहे. यामध्ये जर पाहिलं तर त्या उपजिल्हाधिकारी यांच्या कॅबिनमधूनच पंच्याहत्तर हजार रुपये कॅश जी आहे ती रोकम रक्कम आढळली. त्याबरोबर त्यांचा आयफोन आणि तब्बल घराची झाडझडती घेतली. यामध्ये तेरा लाख रुपये रोख रक्कम आहे, तर एकावन्न लाखाचे सोने जे आहेत ते देखील मिळून आले. त्याचबरोबर तीन तीन किलो चांदी जी आहे ती देखील यामध्ये आढळून आली. आणि त्यामुळे एकदम मोठी लाच घेताना जे आहे ते आता जिल्हा उपाधिकारी जे आहे ते आता एसीबीच्या ताब्यात गेलेले आहे. वर्ग दोनची जमीन जी आहे ती वर्ग एक करण्यासाठी ही लाच जी आहे ती स्वीकारण्यात आली होती त्याची.
अगदी विजय, उपजिल्हाधिकारी यांच्यासोबत अजून कोणावर कारवाई होण्याचे संकेत मिळत आहेत का? अजून कोण ह्या सगळ्या पथकामध्ये पोलिसांच्या उपजिल्हाधिकारी यांच्यासोबत अजून कोणी अडकेल का?
नक्की ते जर पाहिलं तर उपजिल्हाधिकारी यांच्या जी लाच आणि व्यवहार जो आहे तो घडून आणणारा एक मध्यस्थी व्यक्ती होता, त्रिभुवन असं त्या व्यक्तीचं नाव आहे आणि या व्यक्तीला देखील पोलिसांनी एसीबीने जे आहे ते ताब्यात घेतलेली. त्याच्या देखील घराची झाडझडती जी आहे ती सुरू आहे. तो त्या ठिकाणी काम पाहत होता. त्यानंतर हे संपूर्ण व्यवहार जो आहे तो देखील त्याच्या हस्ते झाले असल्याची माहिती देखील एसीबीने दिलेली आहे. त्यामुळे आता उपजिल्हाधिकारी आणि त्रिभुवन नावाचा व्यक्ती जो आहे या दोघांनाही आता एसीबीने ताब्यात घेतलेला आहे. सध्या आज त्यांना न्यायालयात हजर केले जाईल. संपूर्ण पुढील भूमिका जी आहे ती आता यानंतर स्पष्ट होईल. नेमकी लाच किती मागितली होती हे देखील थोड्या वेळात अजून स्पष्ट होईल. तेजस.
अगदी धन्यवाद विजय, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमीसंदर्भातले अपडेट वेळोवेळी जाणून घेऊ. तर उपजिल्हाधिकारी यांच्या घरी हे गबाड सापडलेलं आहे. पोलिसांनी कारवाई केलेली आहे आणि जो मध्यस्थी करणारा व्यक्ती आहे त्याला देखील पोलिसांनी.